मालेगाव तालुक्यातील तीर्थक्षेत्र अजंग येथे बाळूमामा मंदिर व महाबली हनुमंत मंदिर प्रांगणात राजमाता अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथी व जयंती तसेच बाळूमामा समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाला बुधवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. हा धार्मिक सोहळा 13 ऑगस्टपर्यंत चालणार असून संपूर्ण मेंढपाळ समाज व धनगर समाज यांच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन हरिभक्त परायण पद्माकर महाराज देशमुख यांच्या शुभ हस्ते अहिल्याबाई होळकर नगर स्थापन करून करण्यात आले. या प्रसंगी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सप्ताह कालावधीत दररोज सकाळी काकड आरती व हरिपाठ तर रात्री 9 ते 11 या वेळेत नामकीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवसाच्या कीर्तनासाठी हरिभक्त परायण पद्माकर देशमुख महाराज, हरिभक्त परायण अर्जुन महाराज मोटे, हरिभक्त परायण वासुदेव महाराज सोनवणे, हरिभक्त परायण राजेंद्र महाराज, हरिभक्त परायण बाळासाहेब महाराज रंजाळेकर, हरिभक्त परायण नरेंद्र महाराज गुरव व हरिभक्त परायण प्रकाश शास्त्री उपस्थित होते. सप्ताहाची सांगता हरिभक्त परायण गोकुळ महाराज यांच्या हाताने यांच्या काल्याच्या कीर्तनाने होणार असून यानंतर महाप्रसादाचा लाभ भाविकांना मिळणार आहे. सध्या सप्ताहाचा चौथा दिवस सुरू असून मोठ्या संख्येने भाविक कीर्तन व धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेत आहेत. या कार्यक्रमात समस्त ग्रामस्थ, अजंग वडेल, संत निवृत्तीनाथ भजनी मंडळ व समस्त धनगर समाज यांचा मोलाचा सहभाग आहे.
आज त्यांच्याच प्रांगणामध्ये अहिल्याबाईच्या नगराच्या या नामकरण म्हणजे बोर्ड नामकरणाचा हा विधी आहे. त्याकरता संपूर्ण समाज इथे हजर झाला आहे. अशीच सर्व समाजाने वेळोवेळी एकी दाखवावी, कारण की म्हणजे कलियुगाचं महात्म्य असं आहे का संघटनेमध्ये संघामध्ये बल आहे, त्याशिवाय बलाशिवाय काम होत नाही आणि बल संघटनेशिवाय नाही. त्यामुळे आपण अहिल्याबाईच्या कुलातले आहोत अशी मनामध्ये भावना ठेवून आणि आपण ज्येष्ठ आहोत, आपण त्याप्रमाणे असं वागल्या गेलं पाहिजे अशी भावना ठेवून अहिल्याबाईचं स्मरण करून त्यांनी जे बलिदान दिलं समाजाकरता, देशाकरता, ते त्यांचं स्मरण ठेवत ठेवत आपण जगत राहिलं पाहिजे आणि त्यांना कुठे कलंक लागणार नाही असं आपला पाऊल नाही पडला पाहिजे. अशा ज्येष्ठ माणसाला जन्माला येण्याकरता शेकडो पिढ्यांचं पुण्य खर्च होत असते. एवढा मोठा माणूस जन्माला यायला धनगर समाजाच्या हजारो पिढ्यांचं पुण्य जेव्हा जमा झालं तेव्हा अहिल्याबाई आल्या. असं आहे. चांगले माणसं जन्माला लवकर येत नसतात. एवढा मोठा हा एक प्रतापी पुरुष जन्माला आला. अहिल्याबाईसारखी ही एक स्त्री, परंतु जेवढी देशनिष्ठ तेवढीच भक्तिनिष्ठ. भगवान शंकरावर अफाट श्रद्धा होती आणि संपूर्ण देशामध्ये त्यांच्या त्या कामाची आपण पावती पाहू शकतो. सर्व देशामध्ये सर्व ठिकाणच्या मंदिरावर त्यांचे घाट आहेत. अशा या पावन स्मृतीला अभिनंदन करून, नमस्कार करून, वंदन करून माझे मी दोन शब्द संपवतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.